नमस्कार अटल मत न्यूज मध्य आपले सहर्ष स्वागत आहे। संभाजीनगर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठ वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट योगिता थोरात क्षीरसागर विजयी झाल्या त्यांना सहाशे सदतीस मते मिळाली सचिवपदी ॲडव्होकेट श्रीकृष्ण चौधरी यांची निवड झाली त्यांना सहाशे मते मिळाली उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट संदीपान मोरमपल्ले आणि पूनम बोडखे पाटील बिनविरोध निवडून आले सहसचिवपदी ॲडव्होकेट निसर्गराज गर्जे आणि ॲडव्होकेट रंजिता बारहाते निवडून आले त्यांना अनुक्रमे आठशे सहा आणि सातशे सत्याऐंशी मते मिळाली कोषाध्यक्षपदी ॲडव्होकेट विनायक सोळंके निवडून आले त्यांना सातशे एक्केचाळीस मते मिळाली ग्रंथालय चेअरमनपदी ॲडव्होकेट पंडिताणेराव व ग्रंथालय सचिवपदी ॲडव्होकेट नानासाहेब भागवत बिनविरोध निवडून आले तसेच महिला सदस्यपदी ॲडव्होकेट कृष्णाबाई भांडे आणि सुलताना रहीम खान या बिनविरोध निवडून आल्या सदस्यपदी ॲडव्होकेट चेतन चौधरी एक हजार त्र्याहत्तर मते सव्वीस मते ॲडव्होकेट सतीश काळे आठशे पन्नास मते ॲडव्होकेट विजय काळे नऊशे त्र्याहत्तर मते विष्णू कांदे नऊशे अठ्ठेचाळीस मते ॲडव्होकेट ईश्वर नरोडे पाटील नऊशे सत्तेचाळीस मते आणि ॲडव्होकेट शिवानंद टेकवाड नऊशे पाच मते या प्रसंगी मला खूप आनंद होत आहे की आमचे जे वकील बांधव आहेत सिनियर कलिग्स सिनियर काउन्सिल सगळ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि काम करण्याची मला संधी दिली आमच्या कमिटीला पूर्ण संधी दिली आमची कमिटी निश्चितच आपल्या हायकोर्टाच्या हिताचे जे काही निर्णय असतील हायकोर्टातील आमचे जे वकील बांधव आहेत त्यांच्या हिताचे जे, जे काय म्हणजे कामे असतील त्याच्यासाठी आम्ही बांधील राहू आणि एक एकजुटीने आम्ही काम करू आमची त्यासाठी तुमचा सगळ्यांच्या आम्हाला शुभेच्छा मिळाल त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद ज्यांनी भरघोस आम्हाला प्रतिसाद दिला आणि आज या प्रेसिडेंटच्या पदावर आणलं आमच्या कमिटीला जास्तीत जास्त मतांनी आमची कमिटी इथे निवडून आणली त्याबद्दल मी धन्यवाद करते थँक्यू व्हेरी मच आता वकिलांच्या आमचा आमचा प्रथमता असा कल राहील की आपला जो पार्किंगचा इशू आहे त्यासाठी आपल्याला काय प्रत, म्हणजे प्रतिकात्मक म्हणून त्याला प्रतिबंधात्मक उपका उपाय करता येतील आपल्या पार्किंगच्या इश्यू साठी गाड्या कशा लावायच्या काय नाही त्यासाठी आमची कमिटी नक्कीच प्रयत्नशील राहील दुसरी गोष्ट लायब्ररी लायब्ररी आणि तिथील जे पुस्तक आहेत त्यामध्ये अजून काही नाविन्य करता आलं आणि ई लायब्ररी कशी वाढवता येईल आम्ही त्याचा प्रयत्न करू तिसरी गोष्ट आमचे जे उर्वरित काही चेंबर्स राहिलेले आहेत वकील बांधवांचे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू नक्कीच प्रत्येक गोष्टी ज्या काही अपूर्ण राहिलेल्या आहेत ज्या आमच्या कमिटीला पूर्ण करता येतील आम्ही त्याचा प्रयत्न करू हो केसेस पेंडिंग साठी आम्ही प्रयत्नशील राहू की जास्तीत जास्त जजेस ची जी संख्या आहे ते बेंच अजून एक दोन जर का जजेस अजून वाढले तर आपले काम किंवा आपले जे पेंडिंग केसेस आहेत त्या चांगल्या प्रकारे आपण ड्यू ऍडमिशन मॅटर्स जे काही निघत नाहीत खूप दिवसापासून जे पेंडिंग आहेत त्याच्यासाठी आपण मी ऍडव्होकेट श्रीकृष्ण उद्धव चौधरी सचिव पदासाठी मला बारच्या सर्व सदस्यांनी निवडून दिलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे धन्यवाद देतो तसेच त्यांनी जी जबाबदारी आमच्यावर सोपवणार आहेत ज्या जी आज जबाबदारी आमच्यावर पडली आहे कमिटीला कमिटीचे कमिटी सर्व मेंबर मिळून में। मॅडम प्रेसिडेंट मॅडम व्हाईस प्रेसिडेंट आहेत ट्रेझरी साहेब आहेत व्हाईस प्रेसिडेंट वरपल्ली साहेब आहेत सर्वांचे मी कमिटीतर्फे अभिनंदन करतो आणि सर्वांना सोबत घेऊन सर्व निर्णय एकरीत्या आम्ही घेऊ सर्व मिळूनच घेऊ म्हणजे कार्य पार करू आणि मॅडमनी सांगितल्याप्रमाणे ज्या काही उपाययोजना वकिलांसाठी बार बेंचचे रिलेशन्स आहेत जजेस वाढवायचे आहेत किंवा केसेस पेंडिंग बद्दल ज्या मॅडम आणि आम्ही निर्णय घेऊ सगळं म्हणजे मॅडम म्हणजे आपली कमिटी निर्णय घेते सगळं त्यामुळे मी पुन्हा एकदा सर्वांचे अभिनंदन करतो धन्यवाद देतो जय हिंद जय अॅडव्होकेट पूनम विजय कुमार बोडके पाटील मी औरंगाबाद खंडपीठाच्या वकील संघाची बिनविरोध महिला उपाध्यक्ष म्हणून आज निवडून आलेली आहे त्याबद्दल मी, मी सर्वांचे आभार मानते महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती श्री शिवाजी महाराजांना अभिवंदन करून मी माझे दोन शब्द एवढे सांगते की इथल्या सदस्यांसाठी बऱ्याचशा ज्या काही अडचणी आहेत जसे ड्यू ऍडमिशनचे मॅटर आहेत त्या मॅटर मध्ये तारीख पडत नाही पक्षकारालाही त्रास होतो वकिलालाही त्रास होतो जसं सुप्रीम कोर्टामध्ये ड्यू ऍडमिशनचे किंवा जुने मॅटर एका ठराविक तारखेला निघतात तशी एखादी तारीख आम्ही इथल्या माननीय न्यायमूर्तींना विचारात घेऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन एखादी तारीख आम्ही नेमून देण्याचा प्रयत्न करू जेणेकरून पेंडन्सी राहणार नाही दुसरा एक आम्ही अध्यक्षांशी चर्चा केली आहे की ई फायलिंग तर आहेच आहे आपल्याकडे पण वकिलांचं इथलं सगळं ऍडमिनिस्ट्रेशन ऑनलाईन कसं होईल त्याच्यासाठी एक आम्ही ऍप काढण्याचा विचार करत आहोत त्यासाठी आम्ही जे काही तंत्रज्ञानातले एक्सपर्ट लोक आहेत त्यांच्याशी चर्चा करून आम्ही ऍप काढू जेणेकरून पूर्ण वकील संघाचं काम हे ऑनलाईन होईल पार्किंगचा इश्यू आहे टू स्टोरेज किंवा थ्री स्टोरेज बिल्डिंग करण्याचा आमचा विचार आहे त्यासाठी प्रशासनाकडे प्रस्ताव सुद्धा आहे त्याचा आम्ही परशवेशन करू निधी कमी पडत असेल तर निधी आणण्याचा आम्ही पुरेपूर वापर करू आणि कुठेतरी जिथे औरंगाबाद खंडपीठाला एक वेगळी वेगळ्या नजरेनं पाहिलं जातं की थोडासा मागासलेला खंडपीठ आहे असं जिथे पाहिलं जातं त्याबद्दल आम्ही काम करू ज्युनियर लोकांना आम्ही जास्तीत जास्त ज्ञान त्यांना देऊन त्यांच्यासाठी जितक्या होईल तेवढ्या सेमिनार वर्कशॉप कंडक्ट करण्याचा प्रयत्न करू आम्ही एकटे पुढे जाणार नाही आम्ही पूर्ण वकील संघाला पुढे घेऊन जाऊ हे मी आश्वासन इथे आज देते धन्यवाद संदीपान नामदेव मोरमपल्ले औरंगाबाद येथील सर्व वकील बांधवांनी महाराष्ट्राच्या सर्व वकील बांधवांनी माझ्यावर जी विश्वास टाकून उपाध्यक्ष पदासाठी जी प्रचंड मताने निवडून देऊन मला जे विजय केलं त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो जे वकील बांधवांचे की जे प्रश्न आहेत जे माझ्या समोर येतील त्यांचा मी सर्वस्वी प्रयत्न करून सोडवण्याचा प्रयत्न करेन तसेच जे उमेदवार या कमिटीमध्ये निवडून दिलेत त्याच्याबद्दल मी मी सर्वांचे आभार मानतो आणि आपले सर्व मीडियांचे पण ती आभार सर आपल्याला कसा आनंद झाला आनंद आता ते गगनाथ माझ्या एवढा आनंद झालेला आहे कारण माझ्यासारख्या घरातील व्यक्तीला उच्च न्यायालयाच्या विधीज्ञांनी एवढा तर त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांचे जे काही प्रश्न असतील त्यांचे मॅटरच्या संबंधात असतील पार्किंगच्या संबंधात असतील चेंबरच्या संबंधित असतील तर मी त्यांचे सर्व अगदी मन लावून आणि प्रयत्नशील मी सगळ्यांचे प्रश्न प्रयत्न करेन आणि त्यांच्या ठरेन याची मी आज शाश्वती देतो मेंबरसाठी नऊ उमेदवार होते अध्यक्षपदासाठी पाच उमेदवार होते जॉईंट साठी दोन होते साठी पण दोन होते आणि बाकी ज्याचे निर्विवाद झालेले उमेदवार होते आ, साहेब आम्हाला बारसाठी चांगलं काम करायचं आहे अनेक प्रश्न आहेत बारचे जे आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत जसं की पार्किंगचा प्रश्न आहे पुन्हा काही वॉटरचा प्रश्न आहे कोर्टाच्या डायस आणि बेंच या दोन्हीच्या संवादनाचा प्रश्न आहे ते आम्ही काम करणार आहोत त्यांच्यासाठी सगळ्यात महत्वाच्या म्हणजे मॅटर्स रिच होत नाहीत त्याबद्दल आम्हाला जज लोकांशी संवाद करून कसे मॅटर्स लवकर रीच करता येतील कसा बोर्ड संपवता येईल याबद्दल आणि बेंच कसे वाढवता येईल याबद्दल आम्ही नक्कीच काम करू किती मतदान पंधराशे होत पण क्वांटिटी दोन हजार आहे त्यापेक्षा जास्त आहे बेंच मध्ये म्हणजे बेंच कमी आहेत मॅटर तेवढी रिच मॅटरची एवढी संख्या आहे एवढी पेंडन्सी आहे की तेवढे रीच होत नाही रोज शंभर दोनशेचा चा बोर्ड लागतो पण कधी शंभर ऐंशी लागतात कधी साठ लागतात त्यामुळे क्लायंट लोक नाराज होतात आता पुढे वकील आणि एक चांगला द्यायचा प्रयत्न करू तोच सगळ्यात मोठा काम आहे वकिलाचं क्लायंटसाठी रवी, नहीं। नहीं। रवी गीते संघाच्या झालेल्या निवडणुकीत लायब्ररी सेक्रेटरी म्हणून मला निवडून दिल्याबद्दल सर्व बारचे प्रथम आभार मानतो व बारच्या भविष्यात साठी येणाऱ्या अडचणी व बारला इतर वेळ देण्याचं मी मदत आश्वासन देतो आपल्या इतर लायब्ररीसाठी जे काही करणं शक्य असेल नवीन बिल्डिंग मध्ये लायब्ररी करणं व इतर पार्किंगची सुविधा असेल स्वच्छतेबद्दल सुविधा असतील त्या सर्व मार्गी लावण्यासाठी मी माझे शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करेल स्वच्छतेच्या बाबत मी आम्ही सगळ्यात प्रायोरिटीने प्रा, काम करणार आहोत त्याचबरोबर अर्ली डिस्पोजल लवकरात लु, लवकर कसा न्याय मिळेल वकिलांची इतर समस्या काय त्यासाठी डिस्पोजल आणि इथं औरंगाबाद हायकोर्टच्या बेंचेस मध्ये वाढ व्हायला पाहिजे कारण की पेंडन्सी खूप वाढत आहे त्यासाठी आम्ही काम करणार आहोत आज नऊ उमेदवार होते त्याच्यातून सात जणांची निवड झालेली आहे मी विजय